सर, आपल्या लामकणी फार्मर प्रोड्युसर कंपनीचे आज 300पेक्षा जास्त सभासद आहेत. या सगळ्या सभासदांचं Co-ordination, त्यांना सगळ्यांना सोबत घेणं आणि त्यांचा कंपनीतला सहभाग हे तितकं सोपं नव्हतं. तुम्ही हे सगळं कशा पद्धतीने मॅनेज केलं?
<clears throat> मी तेच बोललो की आम्ही काय केलेलं आहे की आता तंत्रज्ञानाचा वापर करणे ही फार काळाची गरज आहे आणि या तंत्रज्ञानामुळे आम्ही आता आमचे जे काही शेतकऱ्यांचे गट आहेत, आधी गट होता, मग कंपनी झाली, आम्ही एक 2-3 WhatsApp group तयार करून घेतलेले आहेत. हळदीच्या शेती शेतकऱ्यांचा एक वेगळा, नंतर सुगंधी वनस्पतीवर शेतकऱ्यांचा वेगळा, महिला शेतकऱ्यांचा वेगळा, असे ग्रुप करून आणि एक कॉमन ह्या WhatsApp ग्रुपच्या माध्यमातनं मी वेळोवेळी आता ही आमच्या कंपनीची वाटचाल अजून सुरू आहे. आत्ताशी स्मार्ट प्रकल्पातला आमचा एक 25% हिस्सा पूर्ण झालेला आहे. प्रत्येक टप्प्यावर आम्ही वेळोवेळी शेतकऱ्यांना WhatsApp ग्रुपच्या माध्यमातून माहिती आम्ही टाकत असतो किंवा इतरही आमचे काही ॲक्टिव्ह शेतकरी आहेत तर तेही या गोष्टीमध्ये सहभाग घेतात. काही नवीन तंत्रज्ञान नवीन काही आलं तर त्याच्यावर शेअर करत असतात आणि प्रत्येक टप्प्यावरती आम्ही पारदर्शकता, कारण बऱ्याच वेळा मिटिंगला जर बोलवलं तर एका वेळी सगळे शेतकरी येत नाहीत, कोणाची काहीतरी अडचण असते. बऱ्याच वेळा एक 25-30% जास्त शेतकरी एका वेळी जमत नाहीत. एक आलेला असतो, दुसरा येतो, तोपर्यंत पहिला चालला जातो. कारण आता फॅमिली छोटे झालेले आहेत, शेतकरी दोघंच असतात, त्याच्यामुळे त्याचे शेतातले कामं असतात, त्याच्यामुळे त्याला प्रत्येक वेळी या मिटिंगच्या जे काही आपली प्रगती आहे कंपनीची ही त्याच्यापर्यंत पोचवण्यासाठी आम्ही ह्या सोप्या तंत्रज्ञानाचा, कारण आता प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये स्मार्टफोन आहे, तो जरी वापरत नसला तरी त्याचा मुलगा वापरतो, मुलगी वापरते. आणि मग आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की हे आल्यानंतर जरी एखादा शेतकरी अशिक्षित आहे, त्याचा मुलगा मात्र आता अशिक्षित कोणीच नाही गावात, WhatsApp आणि स्मार्टफोन हे प्रत्येक गावातलं प्रत्येक कुटुंब वापरत आहे, त्याचा उपयोग करून आम्ही पारदर्शीपणे प्रत्येक टप्प्यावर याची माहिती शेतकऱ्यापर्यंत पोचते. त्याच्यामुळे मग ते संघटनही चांगलं आहे. बऱ्याच वेळा शेतकरी येऊ शकत नाही तर तो सांगतो की मला तुम्ही माहिती टाकून द्या, मी ते वाचून घेईन. तर आम्ही ह्या गोष्टीचा इतक्या शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्यासाठी आता याच्यातले आम्ही आमचे काही सदस्य बाहेरगावचे पण आहेत की ज्यांची शेती गावात आहे पण ते बाहेर असतात, कोणीतरी दुसरं बघत असतो, भाऊ बघत असतो, पण जसं तुम्ही सुरुवातीला विचारलं की भागभांडवल कसं मिळवलं, तर याच्यातले आमचे काही शेतकरी असे आहेत की जे गावात राहत नाहीत, त्यांची शेती मात्र आहे पण ते बाहेर उद्योग व्यवसायासाठी आहेत, कोणी नोकरीला आहे. कारण आमच्या गावातला शेतकरी इतकी मोठी इन्व्हेस्टमेंट आम्ही जवळ प्रत्येकाकडनं मिनिमम 50,000ची आम्ही भागभांडवल प्रत्येकाला दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे मग आम्ही त्याच्याच नातेवाईकांना मग शेअर होल्डर्स कमी करून घेतले आहे कमी याच्यामध्ये, पण त्याच्या एका फॅमिलीतले जो करता आहे ज्याला त्याची हे आहे, तर अशा पद्धतीने आम्ही त्यांना जोडून घेतलेलं आहे. मग त्यांना पण तेही प्रत्येक वेळी शहरातनं इथं मिटिंगला येऊ शकत नाहीत, तर त्यांनाही मग या माध्यमातून आम्ही म्हणजे भागभांडवल उभारणी पण आणि कम्युनिकेशन पण या गोष्टीवर आम्ही या सगळ्या अशा पद्धतीने आम्ही पुढे जात आहोत. आणि प्रत्येक शेतकरी या आमच्या वाटचालीमध्ये त्याने जरी गुंतवणूक केलेली आहे तरी त्याला एक शाश्वतता आहे की आपल्या पिकाला नक्कीच भाव मिळणार आहे आणि पुढे जेव्हा कंपनी पुढे जाईल तर भविष्यामध्ये त्याच्या पुढच्या पिढीला तर खूप मोठा फायदा होणार आहे, हे त्यांना विश्वासात आत्ताच जाणवत आहे, कारण त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत.
इथे एक विशेष बाब मी अधोरेखित करू इच्छितो. सरांनी जसं सांगितलं की स्मार्ट योजनेअंतर्गत त्यांचं फक्त 25% टप्पा अजून पूर्ण झाला आहे, 75% काम अजून व्हायचं आहे. पण त्यांनी कामाचं नियोजन इतक्या सुंदर पद्धतीने केलं की त्यातले 2 युनिट त्यांचे पूर्ण झाले, ते पूर्ण क्षमतेने आज चालू आहे. जसं की ब्रिकेटिंग युनिट अंतर्गत त्यांचा 400 टन ब्रिकेटिंगची विक्री झालेली आहे, उत्पादन विक्री झालेली आहे. हळदी अंतर्गत त्यांनी हळद पावडर विक्रीपर्यंतची मजल त्यांनी गाठलेली आहे आणि अजून पुढचे जे प्रकल्प आहेत ते टप्प्याटप्प्याने सुरू होतील आणि ते तर ते नक्कीच यशस्वी करतीलच. इथे त्यांचा व्यावसायिक दृष्टिकोन आपल्या फार्मा प्रोड्युसर कंपनीमध्ये काय असलं पाहिजे तो इथे दिसून येतो.